महाराष्ट्राची खबरबातमध्ये नगरच्या बातमीवर आपण पुन्हा एकदा जातोय, कारण अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये लहान मुलं बाधित होत असताना तिसरी लाट आली की काय असं अहमदनगरमध्ये तरी आपल्याला म्हणावं लागतंय, कारण अहमदनगरमध्ये तब्बल 8881 मुलं कोरोना बाधित झालेली आहेत. 8881 इतक्या मुलांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. ही चिंतेची बाब आहे. नगर जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरात जर 77,929 जण कोरोना पॉझिटिव्ह आढळले असतील तर त्यापैकी 8,881 जण हे 18 वर्ष वयोगटापेक्षा कमी वयाचे आहेत. जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांनी याबाबतची माहिती दिली आणि त्याच वेळेला चिंताही व्यक्त केली. अधिकाऱ्यांमध्ये चिंता आहेच, पण अर्थातच अहमदनगर सोडता सगळ्या महाराष्ट्रासाठी सुद्धा ही चिंतेची बाब आहे. लहान मुलांची काळजी कशी घ्यायची हे वारंवार महाराष्ट्रातल्या सगळ्या News18 लोकमतच्या प्रेक्षकांना आम्ही सांगतोय. लहान मुलांकडे लक्ष द्या, काही वेगळं तुम्हाला आढळलं, त्यांची कृती किंवा ते तुम्हाला काही सांगत असतील तर त्याकडे लक्ष द्या. त्यांना थोडासा जरी ताप आला, पोटात दुखत असेल, जेवणाची त्यांची तक्रार असेल तर लगेचच तुमच्या फॅमिली डॉक्टरला संपर्क साधा. फॅमिली डॉक्टरला संपर्क साधा अशासाठी कारण त्यांना तुमच्या मुलाची सगळी हिस्ट्री, मुलाची मुलीची सगळी हिस्ट्री माहिती असते. 10 वर्षांपर्यंत मुलांना कोरोना होतो आहे. 43,000च्या वर मुलांना राज्यात कोरोना आतापर्यंत झालेला आहे, पण घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. ही सगळी मुलं बरीही होत आहेत. दरम्यान अहमदनगर जिल्हा शल्य चिकित्सक या सुनील पोखरण यांच्याशी या सगळ्याविषयी संवाद साधला आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांनी.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधित मुलांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आज जवळपास 9000 मुलं अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधित आहेत. ह्या सगळ्या विषयावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर अहमदनगरचे सिव्हिल सर्जन सुनील पोखरण आहे. सर, ही जी मुलांची आकडेवारी वाढते याचं कारण काय?
ही जी आकडेवारी जशी आपल्याला आज कॅल्क्युलेट केली, पूर्वी आपण 0 ते 12 आणि आता आपण 0 ते 18 कॅल्क्युलेट करतो म्हणून ती वाढीव दिसते. जनरली हे 8 ते 10% ही पॉझिटिव्हिटी ही लोकांची लहान मुलांमध्ये असते. मागच्या वेळेस ही कमी होती, पण यावेळेस ती ओव्हरऑल फॅमिलीच्या फॅमिली जेव्हा पॉझिटिव्ह होतात तेव्हा 16-18 वर्षाची मुलंसुद्धा पॉझिटिव्ह होतात. तर ह्याच्यामध्ये कुठलंही सिरियस असं काही या मुलांना बाधा काही झालेली नव्हती.
0 ते 18मध्ये कॅल्क्युलेशन केलं तर जनरली 88,000 आपल्याकडे पॉझिटिव्ह रुग्ण होते, त्याच्यामध्ये 7,900 एप्रिलमध्ये आणि 8,200 असे सरासरी अंदाजे 10% आसपास ही ॲव्हरेज आहे. इतरही जिल्ह्यांमध्ये जेव्हा चौकशी केली तेव्हा हे ॲव्हरेज याच प्रमाणात आहे. म्हणजे असं काही या पुढच्या धोकाची घंटा किंवा असा काही विषय तो नक्कीच नाही,
नाही, जे काय बोललं जातं की बा सप्टेंबरमध्ये थर्ड वेव येणार आहे, याची मुलांची संख्या आपल्याकडे आलेली आहे, याचं काय
याचा काही संदर्भ नाही. कारण हे जेव्हा आपण डिटेल कॅल्क्युलेशन केलं एप्रिल मे महिन्याचं तेव्हा हे आढळलं आणि इतरही ठिकाणी हीच अशाच पद्धतीने सगळे कॅल्क्युलेशन होते. फक्त पूर्वी आपण 0 ते 12 वयोगटामध्ये करत होतो, यावेळेस आपण ते 0 ते 18मध्ये केल्यामुळे तो आकडा तुम्हाला जास्त वाटतोय.
बेसिक रिझन काय मुलांची संख्या वाढण्याचं?
काही नाही, जे रुटीन सगळ्यात या स्ट्रेनमध्ये जसं फॅमिली पूर्वी एकच घरातनं पॉझिटिव्ह व्हायचा, यावेळेस जो काही स्ट्रेन होता याच्यामध्ये पॉझिटिव्हिटीचं प्रमाण खूप मोठं होतं. म्हणजे एक जरी घरातला पॉझिटिव्ह झाला की इमिजिएट सर्व घर हे पॉझिटिव्ह होत होतं, त्याच्यामध्ये लहान मुलांचा सुद्धा समावेश होता.
तर याच्यामध्ये सिरियस पेशंट किती आहे आता सुद्धा आपल्या किती आहेत किंवा सगळे घरी आहेत का, कुठे येते मुलं?
आपल्याकडे सध्या एकही ॲडमिट नाही, त्याच्यामध्ये ह्याच्यातले काहीही सिरियस नव्हते. एकान दोन जे डेथ झालेले आहेत ह्याच्यामध्ये ते सगळे किडनी आजार किंवा हृदयाचा विकार याच्यामुळे ते लहान मुलांचं डेथ झालं. म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये जर कॅल्क्युलेट केलं तर 1 किंवा 2च डेथ आपण असं म्हणू शकतो. या जे काही 18,000 मुलांमध्ये 2 महिन्यामध्ये इतकंच प्रमाण आहे.
त्यांच्यासाठी की आपण वेगळी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे का?
आता सध्या टास्क फोर्स स्थापन करून त्यांच्या मग काही इतर आपल्या बऱ्याच गोष्टी मेडिसिन, ऑक्सिजन, ICU त्याच्याकरता असलेले जे काही स्पेशल वॉर्ड आपण 100 बेडचं तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये ICU आपण 15 बेडचं तयार करत आहोत. पेरिफेरली 10 बेडचं आपण व्यवस्था केलेली आहे. आणि प्रत्येक तालुक्यावेळेस टास्क फोर्स गठीत करून आणि ह्या दृष्टीने सगळं जाहिरात, त्याचे ते नोटिफिकेशन, IEC material वगैरे करून आपण त्यांना योग्य पद्धतीने पुढच्या वेवसाठी आपण तयार राहतो.
पुढल्या वेळेसाठी जिल्हा प्रशासन तयार आहे, परंतु त्याच्यामध्ये काळजी करण्याचं कारण नाही, कारण ज्या प्रमाणावरती कोरोनाबाधित रुग्णसंख्या सापडली होती यावेळेस मात्र कुटुंबाच्या कुटुंब सापडल्यामुळे कदाचित त्या मुलांना कोरोनाची लागण झाली असावी असा एक अंदाज आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणावरती प्रशासन सज्ज आहे.
साहेबराव कोकणे यांच्याशीच थेट आपण या सगळ्या विषयी बोलूया. साहेबराव, खरं तर महिन्याभरामध्ये जर खूप मोठ्या संख्येत अहमदनगरमध्ये कोरोनाचे रुग्ण आढळले असतील तर त्यातली 8800च्या आसपासची मुलांची कोरोना बाधितांची संख्या ही तितकीशी गंभीर नाही, घाबरून जाऊ नका असं आत्ताच काही वेळापूर्वी News18 लोकमतवर टास्क फोर्सचे सदस्य बोलत होते तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं की अहमदनगरच्या नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाहीये. खूप मोठ्या संख्येनं अहमदनगरमध्ये रुग्णसंख्या आढळली आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मुलं आढळली. आपण या सगळ्या बातमीवर गेले काही दिवस सातत्याने पाठपुरावा करताय, चित्र सुद्धा आपण बघितलेलं आहे अहमदनगरमधलं नेमकं काय येत आहे, काय सांगाल आपण?
ह्या सगळ्या प्रकरणावरती मागची पार्श्वभूमी थोडी आपण वास्तव पुढे पाहिली पाहिजे, कारण ज्या प्रमाणावरती कोरोनाबाधित रुग्ण सापडले होते, लाखाच्या आसपास ही संख्या गेली होती, पण पहिल्या लाटेपेक्षा ह्या लाटेमध्ये मोठ्या प्रमाणात कुटुंबाच्या कुटुंब हे जे आहे तर हे कोरोनाबाधित झाले होते. ज्यावेळेस कुटुंबामधले 5 किंवा 6 व्यक्ती कोरोनाबाधित होतात, अल्टिमेटली त्यांच्या घरातले मुलं असतात, त्या मुलांना याची लागण होत असते. परंतु मागच्या महिन्यामध्ये अचानक या सगळ्या प्रकरणामध्ये मुलांची संख्या वाढली, कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये होम क्वारंटाईन जी सिस्टीम होती राज्य शासनाने राबवलेली होती, याच्यामध्ये कोरोनाबाधित लोकांना हे घरीच उपचार करायचे. त्यावेळेस घरी असलेल्या मुलांना याची लागण झाली. मागच्या महिन्यामध्ये जो आकडा आलेला आहे त्या आकडेवारीनुसार जवळपास आजची जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये 9,000 मुलं आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधित आहे. याच्यामध्ये चांगली गोष्टी बाब ही अशी आहे की याच्यामधला कुठलाही मुलगा आज सिरियस नाही आहे, ही एक जमेची बाजू आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जर हा आकडा वाढला तर त्यासाठी प्रशासन सज्ज आहे. मुलांना कोरोनाची लागण होते, परंतु ते सिरियस याच्यामध्ये कुणी होत नाहीये. आजही जिल्ह्यामध्ये शासकीय किंवा खाजगी रुग्णालयामध्ये एकही पेशंट ॲडमिट नाही, ही जमेची बाजू आहे. फक्त याच्यामध्ये 2 महिन्यामध्ये म्हणजे 1 महिन्यामध्ये 2 मुलांचा मृत्यू झालेला आहे, पण त्याच्यामध्ये वेगळी कारणं होती. काहींचे लंग्स खराब होते किंवा काहींच्या दुसऱ्या आजारामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे, परंतु त्यांना कोरोनाची लागण होती हे मात्र खरं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये प्रशासन सज्ज आहे. अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये याची सगळी व्यवस्था केली आहे, पण देव ना करो याच्यामध्ये कुणाला याची गरज पडो. या सगळ्या प्रकरणामध्ये प्रशासन येणार तिसरी लाटेबरोबर याचा काही संबंध आहे का असंही विचारलं असता त्यांनी सांगितलेलं आहे तिसरी लाट आणि ह्या मुलांचा कुठलाही संबंध येत नाही, कारण ज्या ज्या प्रमाणावरती होम क्वारंटाईनमध्ये मुलं सापडली होती, कोरोनाबाधित मुलं होती, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रकरणामध्ये लागण झाली असावी असा एक अंदाज आहे. परंतु येणारा काळ ठरवेन की याच्यामध्ये कोरोनाबाधितांचा मुलांची साकडा आणि तिसरी लाट याच्यामध्ये काही संबंध आहे का हे पाहावं लागेल.
नक्की. पण साहेबराव, आता एवढ्या मोठ्या प्रमाणात अहमदनगरमध्ये जेव्हा लहान मुलं कोरोना बाधित आढळली आहेत तेव्हा खबरदारीचे उपाय योजण्याची नितांत गरज आहे. तसे उपाय योजले गेलेत का? कारण आता पावसाळा सुद्धा आहे, कोरोनाची तिसरी लाट सुद्धा येईल अशी शक्यता वर्तवली जाते.
हा साहजिकच आहे, कारण पावसाळ्यामध्ये आपल्या भागामध्ये जेव्हा पाऊस येतो त्यावेळेस सर्दी आणि ह्या गोष्टी होत असतात, त्यामुळं ताप आणि सर्दी ह्या गोष्टी होत असतात, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. सप्टेंबरमध्ये असं सांगितलेलं आहे की ही लाट येणार आहे, परंतु प्रशासन आजही सज्ज आहे. तालुका निहाय आकडेवारी मुलांची जरी नसली परंतु कोरोनाबाधित रुग्णांची जे आहे तर त्या मुलांसाठी तालुका स्तरावरती काही हॉस्पिटल खाजगी घेतलेले आहेत आणि काही शासकीय रुग्णालयामध्ये याची व्यवस्था केलेली आहे. अहमदनगरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये जवळपास 80 बेडचं हॉस्पिटल हे सुरू केलेलं आहे, काम चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रशासन सज्ज जरी असलं तर खबरदारी ही पालकांनी घेतली पाहिजे.
खरंय खरंय,
मुलांची काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण बाहेर न पडणं, स्वच्छता करणं हा एक मोठा त्यामध्ये प्लस पॉईंट आहे. त्यामुळं घरी राहून मुलांची काळजी घेणं, त्या मुलांना बाहेर पडून देणं, कारण वातावरण आता दूषित होत जाईल. त्यामुळं तिसरी लाट जर आली आणि पावसाच्या काळामध्ये ही जर लाट आली तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्ण सापडू शकतात असाही अंदाज आहे.
नक्की नक्की. धन्यवाद साहेबराव माहिती दिल्याबद्दल. आपण एक असंही आवाहन स्थानिक प्रशासनापर्यंत पोचवूया.